गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये दुर्वाला एवढं महत्त्व का? गणपतीला दुर्वा का वाहतात? हिंदू देवतांचं वैशिष्ट्य पाहिलं तर सर्व देव निसर्गाशी जोडलेले आहेत. शंकराला बेल, कृष्णाला तुळस, विष्णूला कमळ तर गणपतीला दुर्वा प्रिय आहेत. याचाच अर्थ परमेश्वर भक्तिभावानं अर्पण केलेल्या फुलाफळानेही प्रसन्न होतो. फक्त ते अर्पण करताना आपल्या मनीचा भाव शुद्ध हवा. घरोघरी बाप्पाचे आवडते मोदक केले जातात व भक्तिभावे दुर्वा वाहिले जाईल. एवढा वैभव संपन्न बाप्पा दुर्वांच्या त्रिदलानं संतुष्ट का होतो, हा प्रश्न आपल्या मनात उद्भवला असेल. गणपतीच्या दुर्वा वाहतात यामागे एक कथा आहे. एका पौराणिक कथेनुसार एकेकाळी यमाच्या दरबारात तिलोत्तमा नावाच्या अप्सरेचं नृत्य सुरू होतं. यमदेवाला ती अप्सरा खूप आवडली आणि त्याने मध्येच नृत्य थांबवून तिला आपल्या भावना बोलून दाखवल्या. परंतु मध्येच नृत्य थांबवल्यानं अप्सरेच्या क्रोधातून एक राक्षस निर्माण झाला. अनलासूर असं त्या राक्षसाचं नाव होतं आणि त्याच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाळा भडकत होत्या. तिलोत्तमाचं नृत्य मध्येच थांबवल्यामुळं आता मी तुला खाऊन टाकेन अशा त्याच्या बोलण्यावरून यम घाबरून पळून गेला. अनलासुरानं तांडव करण्यास सुरू केला. त्याला समोर जे दिसेल ते खात सुटला. अशानं सर्व देव घाबरून विष्णूंना शरण गेले. परंतु अनलासूर तेथेही पोहोचला आणि त्याला पाहिल्यावर विष्णूंनीही गणपतीचं स्मरण केलं. गणपती बालक रूपात प्रगट झाले आणि स्मरण केल्याचं कारण विचारलं. तेव्हा अनलासुरानं देवांचं जगणं कठीण केल्याचं दिसून आलं. परंतु गजानन आपल्या जागी उभे राहिले. अनलासूर जेव्हा गणपतीकडे वळला आणि त्यांना गिळण्यासाठी आपल्या पंजांनी उचलू लागला, तेच अनलासुराच्या हातातील बालगणपतीनं प्रचंड रूप धारण केलं.
आभाळापर्यंत भिडलेले विराट रूप बघून अनलासुरालाही काही सुचेल तोपर्यंत गजाननानं एका क्षणात अनलासुराला सोंडेत पकडलं आणि गिळून घेतलं. अनलासुराला गिळल्यानंतर गणपतीच्या सर्व अंगाची आग होऊ लागली. गणपतीचा त्रास बघून समस्त देव, ऋषी, मुनी यांनी उपचार सुरू केले, परंतु कशाचाही उपयोग होईना. शेवटी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या 88,000 ऋषी मुनींनी प्रत्येकी 21 दुर्वांची जुडी अशा दुर्वा त्यांच्या मस्तकावर ठेवल्या आणि चमत्कार म्हणजे दुर्वांकूर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगाचा दाह शमला. तेव्हापासून गणपतीला दुर्वा प्रिय आहे आणि गणपती पूजनात दुर्वांचं अत्यंत महत्त्व आहे. गजाननानं म्हटलं की ज्या दुर्वांमुळं माझ्या अंगाचा दाह शमला, या दुर्वा मला अर्पण करणाऱ्या व्यक्तींची सर्व पापे नाहीसे होतील. व्यक्तीला बुद्धी सिद्धी प्राप्त होईल. या दुर्वा कशा व्हाव्यात याविषयीची माहिती. दुर्वा कशा व्हाव्यात? दुर्वा म्हणजे गवत, जे सहजपणे कुठेही उपलब्ध होतं. दुर्वांच्या एका जुडीत 21 दुर्वा असतात. या जुडीसाठी प्रत्येक दुर्वा निवडताना त्यात त्रिदल असलेलं पातं निवडलं जातं. त्याची जुडी सुटू नये म्हणून दोऱ्याने बांधली जाते. अनेक ठिकाणी अशा 21 जुड्यांचा हार बनवून देवाला दुर्वांची कंठी घातली जाते. त्यानिमित्तानं दुर्वांची जुडी बनवताना अथर्वशीर्षाची 21 आवर्तनं देखील केली जातात. वेळेअभावी ते शक्य नसेल तर निदान एक जुडी तरी स्वहस्ते बनवून एक आवर्तन म्हणून गणरायाला दुर्वा अर्पण कराव्यात. तेही शक्य नसेल तर निदान दुर्वांचं एक त्रिदल, त्याचा अग्रभाग अर्थात टोकाची बाजू आपल्याकडे घेऊन निमुळती बाजू बाप्पाकडे ठेवून भक्तिभावानं अर्पण करावी. धन्यवाद. तुम्हाला ही कथा आणि माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब.